राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख यांची कन्या Vaibhavi Deshmukh हिचे अभिनंदन केले. त्याचबरोबर वैभवी देशमुखला बारावी परीक्षेत पंच्याऐंशी टक्के गुण मिळाले असून याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी पत्र पाठवून तसेच दूरध्वनीद्वारे संवाद साधून वैभवीचे अभिनंदन केले. पुढील शिक्षणासाठी तुला जी काही मदत लागेल ती करण्यासाठी आम्ही तयार आहोत, आम्ही तुझ्या कायम पाठीशी असल्याचे देखील म्हटले. यावेळी वैभवीने वडिलांचे स्वप्न मी नक्कीच पूर्ण करेल, तुम्ही सगळे सोबत आहात, त्यामुळे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला मदत होईल असे म्हणत माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी मुख्यमंत्र्यांकडे केली. यावर मुख्यमंत्र्यांनी न्याय नक्कीच मिळेल असे देखील म्हटले.
हॅलो.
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 हा हा साहेब, मी Vaibhavi Deshmukh बोलते.
हा वैभवी, खूप खूप अभिनंदन. खूप छान मार्क्स मिळवले. इतक्या सगळ्या गंभीर परिस्थितीमध्येही, इतकं सगळं संकट असतानाही छान अभ्यास केला आणि चांगले मार्क मिळवले, त्यामुळे खूप तुझं अभिनंदन.
धन्यवाद साहेब. हो, thank you sir.
आणि भविष्यातही तुला जे काही शिकायचं असेल, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. तुला कुठेही काही गरज पडली, काही मदत लागली तर आम्ही सगळे आहोत.
हो हो. हो हो सर.
हं, तुझ्या पाठीशी आहोत.
हो, माझ्या जरूरच मी नक्की मोठी होईल माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुम्ही सर्वजण माझ्या सोबत असलात तर मी नक्कीच.
यस यस, बिलकुल. त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं, वडिलांचं स्वप्न तुला पूर्ण करायचं आहे.
हो हो सर.
छान मोठी हो.
हो हो, आणि त्यासाठी माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
हं, नक्की मिळेल, नक्की मिळेल. काय काळजी करू नकोस.
हो हो साहेब.
हा, ऑल the best.
हो हो, चालेल. Thank you.
बारावीच्या परीक्षेत बुलढाणा जिल्ह्याने शिक्षणाच्या गुणवत्तेचा दर्जा पुन्हा एकदा अधोरेखित करत अमरावती विभागात सलग तिसऱ्यांदा दुसरे स्थान पटकावले आहे. यंदा जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक अठरा टक्के लागला असून बुलढाणा जिल्ह्यातील एकशे सोळा परीक्षा केंद्रांवर अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान बारावीची परीक्षा पार पडली होती. या परीक्षेसाठी तेहतीस हजार सातशे बासष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. एकूण बत्तीस हजार एकशे पस्तीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. जे विद्यार्थी अयशस्वी झाले आहेत ते अकरावीच्या प्रवेशासाठी पात्र असून जुलै महिन्यापासून ते पुन्हा बारावीची परीक्षा देऊ शकतात व त्यांनी खचून न जाता अभ्यासाला सुरुवात करावी असे आवाहन शिक्षणाधिकारी अनिल आकाळ यांनी केले आहे.
दिनांक पाच मे रोजी इयत्ता बारावीचा निकाल मंडळाने घोषित केला असून बुलढाणा जिल्हा हा विभागामध्ये दोन नंबरवर राहिला असून त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील एकूण सायन्स, आर्ट, कॉमर्स इत्यादी विषयासह एकूण तेहतीस तेहतीस हजार सातशे बासष्ट विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी बत्तीस हजार एकशे पस्तीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत.
एकूण निकाल हा नव्वद पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढा लागला असून हा ओव्हरऑल रिपीटर आणि फ्रेशर विद्यार्थ्याचा एकत्रित रिझल्ट आहे. फ्रेशर विद्यार्थ्यांचं जे विभागणी आहे, आपण जर प्रमाण बघितलं तर फ्रेशर विद्यार्थ्याचा निकाल हा पंच्याऐंशी पॉईंट सॉरी पंच्याण्णव पॉईंट अठरा टक्के एवढा लागला असून रिपीटर विद्यार्थ्यांचा जो निकाल आहे तो तेहतीस पॉईंट त्र्याण्णव टक्के एवढा लागला आहे. जे विद्यार्थी यामध्ये नापासचं प्रमाण जरी कमी असलं तरी काही विद्यार्थी यामध्ये अयशस्वी झालेले आहेत. त्या विद्यार्थ्यांनी खचून न जाता लगेच त्यांना सुद्धा अकरावीला प्रवेश मिळू शकतो आणि जुलैमध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये ते आपल्या पेपर्स पास करू शकतात. त्यामुळे त्यांचं कोणतंही वर्ष वाया जाणार नाही. त्यामुळे त्यांनी खचून न जाता पुन्हा अभ्यासाला सुरुवात करावी ही सगळ्या विद्यार्थ्यांना याबद्दल मी आवाहन करेन.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री पंकजा मुंडे आणि मंत्री प्रताप सरनाईक बारामती विमानतळावर दाखल झाले असून यासोबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे देखील उपस्थित होते. राज्य सरकारच्या माध्यमातून चौंडी येथे होणाऱ्या कॅबिनेट बैठकीसाठी बारामती विमानतळाकडून चौंडीकडे जाणार असून थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील दाखल होणार आहेत. कल्याण पूर्वेत भीषण पाणी टंचाई, कचरा, खराब रस्ते, डम्पिंगचा गंभीर विषय निर्माण झाला असून कल्याण पूर्वेच्या भाजप आमदार सुलभा गायकवाड आणि जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी आयुक्तांची भेट घेऊन त्वरित समस्या सोडवा अशी मागणी आयुक्तांकडे केली आहे.
कल्याण पूर्वमधल्या या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवरती भीषण पाणी टंचाईच्या विषयामध्ये आम्ही आयुक्तांची आज माननीय आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या समवेत भेट घेतली होती आणि पाण्याच्या विषयामध्ये कल्याण पूर्वला प्रचंड टंचाई आहे ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्याचबरोबर घनकचऱ्याच्या विषयामध्ये सुद्धा खूप अडचणीचे विषय आहेत. घनकचऱ्यामध्ये सुद्धा जे काही नवीन कंपनी आले त्यानंतर जवळपास दोन अडीचशे कामगार जे कोविडच्या काळापासून आपल्याला सेवा देत आहेत ते कामगार अजूनही त्याच्यात वंचित राहतात का, त्यांना त्यामध्ये अजून काम मिळत नाही आहे. त्याचबरोबर इतर अनेक विषय होते, रस्त्यांचे विषय होते, डम्पिंग ग्राउंडचा जो खडेगोळवलीचा विषय आहे की ज्या ठिकाणी लोकवस्तीमध्ये वाहनाच्या माध्यमामधून ट्रान्सपोर्टच्या माध्यमामधून डम्पिंग शिफ्टिंगचा विषय होता, तर तो एक विषय होता. आणि असे अनेक छोटे मोठे जे विषय होते, अनधिकृत बांधकामाचा विषय होता, त्याचबरोबर आपल्या चिंचपाडा रो रोडवरचा जो अधिकृत बिल्डिंग आपण इमारत पाडून त्या ठिकाणी रस्ता जोडायचा विषय आहे, तर तो रस्ता जोडणीचा विषय, अशा सर्वच विषयांना आज आयुक्तांबरोबर चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. आयुक्तांनी त्यामधून मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं आणि लवकरात लवकर यातले अनेक प्रश्न मार्गी लागतील अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी सूतोवाच केलेलं आहे.
आज आम्ही आयुक्तांची भेट घेतली. आमच्या वार्डमधले विविध म्हणजे समस्या होत्या थोड्या, त्या आम्ही आयुक्तांना सांगितल्या आणि पाण्याचा प्रश्न हा खूप मोठा आहे, त्याच्यामुळे पाण्याच्या प्रश्नावरही आम्ही चर्चा केली आणि आयुक्तांनी आम्हाला ते आश्वासन दिले की आम्ही लवकरात लवकर हे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू.
Dombivli M I D C service रस्ता लागून असलेल्या मोठ्या नाल्यांमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी दुर्गंधीयुक्त फेसाळ आणि काळसर पाणी जमा झाल्याचे पाहायला मिळत असून विशेष म्हणजे हे पाणी वाहून जात नसल्याने त्यात डासांची उत्पत्ती पण मोठ्या प्रमाणात होत आहे. यातून एम I D C पाण्याच्या मोठ्या पाईपलाईन आणि त्यावरील वॉल असल्याने त्यावर जर गळती झाली तर हेच घाण पाणी पाईपलाईनमध्ये मिक्स होण्याची शक्यता आहे. एकंदरीत हा नाला येथील नागरिकांच्या आरोग्यासाठी चिंताजनक असून याकडे येथील नागरिकांनी एम I D C आणि के डी एम सी यांचे लक्ष वेधले आहे. या नाल्याच्या संरक्षण भिंतीला एम I D C कडून भोग पाडले गेले असून त्यातून नाल्याचे पाणी बाहेर येऊन कल्याणशीळ रस्त्याच्या कडेला आणि वंदे मातरम उद्यानजवळ असलेल्या नाल्यात जात असते. त्यामुळे याचा त्रास वंदे मातरम उद्यानात येणाऱ्या लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना होत असतो.
आज सकाळी उठल्यानंतर मी पाहिलं की आमच्या घराजवळ जो नाला आहे मोठा, तो नाला पूर्णपणे भरलेला असून या ठिकाणी एवढा घाणेरडं पाणी कधी नसतं. गटारीचं पाणी त्याच्यामध्ये आता सोडण्यात आलेलं आहे. ते कुठलं आहे, कलरचं पाणी वाटतंय, काळा रंग दिसतोय, त्याच्यावरती डास झालेले आहेत. त्याच्यानंतर तिथे पाण्याला वास येतो आहे आणि आम्हाला राहणं फार अवघड झालेलं आहे या ठिकाणी. आणि यानंतर याच्या बाजूचा जो नाला नाला आहे, दोन्ही एकच नाले आहेत ते, पण त्याच्या बाजूच्या नाल्यातून पाण्याची पाईपलाईन सोडलेली आहे. याबाबत पाईपलाईन पाण्यातून सो जी सोडलेली आहे तिथे ते नाल्याला भोकं पाडलेले असल्या कारणामुळे त्या नाल्यातील घाण पाणी त्या पाईपलाईन मध्ये जात आहे आणि हे पाईपलाईन पाण्या पिण्याचं पाणी असल्या कारणामुळे ते पाणी आपल्या मिलापनगर वासियांना ते प्यायला मिळतं. आणि अशा प्रकारच्या तक्रारी एम I D C कडे करून देखील एम I D सीने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अद्याप साधारणपणे दीड वर्ष होऊन गेलं की आम्ही याबाबत तक्रार करतोय की ते नाल्याला पडलेली भोकं आहे ते भोगदे मुजवा आणि हे जे खड्डे पडलेले आहेत ते तुम्ही बंद करा, असं आम्ही त्यांना सांगून देखील अद्याप त्याबाबत काही करण्यात आलेलं नाहीये. यामुळे आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. याबाबत एम I D सीने काही उपाययोजना करावी असं या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.
बारावीचा निकाल लागला असून अमरावती विभागाचा निकाल सहाव्या क्रमांकावर आहे. मागच्या वर्षीच्या निकालात यापेक्षा एका टक्क्याने टक्केवारी वाढली आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्याचा निकाल हा एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी वर लागला असून तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले असतील त्यांना पूर्व परीक्षेला बसून आपला क्रमांक पटकावा असे अमरावती विभागीय अध्यक्ष निलिमा टाके यांनी Patrakar Parishad एत सांगितले.
आज इयत्ता बारावीचा निकाल हा घोषित झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना एक वाजता संकेतस्थळावर तो निकाल बघण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांचे शिक्षक, मुख्याध्यापकांचं या निमित्ताने अभिनंदन व्यक्त करते. यशवंत विद्यार्थ्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. परंतु जे विद्यार्थी काहीसे मागे पडलेले असेल या निकाला निकालाच्या दृष्टीने, तर त्यांनी कुठेही खचून जाऊ नये. त्यांच्यासाठी सुद्धा राज्य मंडळाने छान सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी त्या सुविधेचा फायदा घ्यावा आणि आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी प्रयत्न करावा. निकालाचं वैशिष्ट्य हे आहे की जे विद्यार्थी उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाले आहे त्यांच्यासाठी तर पुढे भविष्यामध्ये सर्व दालनं उपलब्ध आहेत, परंतु अपेक्षेप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना यश आलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी जी आता होऊ घातलेली जून महिन्यामधली सप्लिमेंटरीची एक्झाम जी असते, पुरवणी परीक्षा, त्या पुरवणी परीक्षेमध्ये सुद्धा प्रविष्ट होता येईल त्यांना आणि अपेक्षित यश उपलब्ध करून घेता येईल. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थी अपेक्षेप्रमाणे एखाद दुसऱ्या विषयामध्ये मागे पडले असेल आणि त्यांना विशिष्ट फॅकल्टीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी मार्क्स कमी पडत असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सी I एसची स्कीम ही राज्य मंडळाकडून दिल्या जाते. त्या विद्यार्थ्यांनी तातडीने त्या स्कीमचा फायदा घेऊन रजिस्ट्रेशन करावा आणि स्वतःची नोंदणी करून पुन्हा परीक्षा देऊन आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे जे मुलं एक किंवा दोन मार्कांनी मागे पडलेले आहेत आणि असं वाटतंय की आता आपण कुठेच जाऊ शकत नाही, त्यांनी बिलकुल खचून जाता कामा नये. त्यांनी त्यांच्यासाठी फोटोकॉपी मागवण्याची सुद्धा सुविधा आहे. असं वाटतंय की माझा पेपर छान गेला होता परंतु मला अपेक्षेप्रमाणे यश मिळालेलं नाही, तर असे विद्यार्थी पुनर्मूल्यांकनासाठी प्रयत्न करत असतात तर त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून आपल्या उत्तरपत्रिकेची फोटोकॉपी मागवून घ्यावी आणि आपले विषय शिक्षकांकडून ती उत्तरपत्रिका पुनश्च चेक करावी आणि जर वाटत असेल की यामध्ये गुण कुठेतरी कमी जास्त झालेले आहेत तर त्यासाठी पुनर्मूल्यांकनासाठी सुद्धा अशा विद्यार्थ्यांना प्रयत्न करता येईल. त्यामुळे कोणीही रिझल्टपासून निराश होऊ नये यासाठी मी विशेष आपल्याला सूचना देते आहे आणि विनंती सुद्धा करते आहे की आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. आज विभागाचा निकाल जाहीर करताना आनंद होतो आहे की अमरावती विभागाचा निकालाची टक्केवारी ही एक्क्याण्णव पॉईंट त्रेचाळीस असून अमरावती जिल्ह्याचा निकालाची टक्केवारी ही एक्क्याण्णव पॉईंट शून्य पाच आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये बघायला गेल्यास तर मागच्या वर्षी आपण सहाव्या क्रमांकावर होतो अमरावती विभाग, तर यावर्षी हा पाचव्या क्रमांकावर आहे. विशेष करून जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी परीक्षा दिलेली आहे यामध्ये मुलींची टक्केवारी ही उत्तीर्णतेची जास्त आहे. मुलींची टक्केवारी ही सायन्स फॅकल्टीमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट बेचाळीस असून मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी ही सत्त्याण्णव पॉईंट शून्य पाच आहे.
कला शाखेचा विचार करता मुलां मुलांची टक्केवारी ही अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकवीस टक्के असून मुलींची टक्केवारी ही अठ्ठ्याऐंशी पॉईंट दहा टक्के आहे. तर वाणिज्य शाखेचा विचार करता मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी ही अठ्ठ्याऐंशी पॉईंट ब्याण्णव टक्के असून मुलींची टक्केवारी ही एक पंच्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस टक्के आहे. याप्रमाणे विभागातील सर्व जिल्ह्यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे आणि अमरावती विभागाचा नावलौकिक हा वाढवलेला आहे. यानिमित्त पुनश्च सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि संपूर्ण यंत्रणेला ज्या जे या सर्व परीक्षेच्या कामी सहभागी होते, व्हॅल्युअर्स, मॉडरेटर्स, सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
दरवर्षी जगभरातील अनेक जण सौदी अरेबिया येथील मक्का मदिना येथे हज यात्रा करीत जात असतात. मात्र यंदा हज यात्रेला जाणाऱ्या बावन्न हजार यात्रेकरू यांची यात्रा धोक्यात आलेली असून हज यात्रा करणाऱ्यांकडून आकारण्यात आलेले दोनशे साठ कोटी सौदी सरकारला दिले नसल्याने प्रायव्हेट टूर कंपनीकडून जाणाऱ्या हज यात्रेकरूंना यंदा यात्रेला जाता येणार नाही. तसेच महाराष्ट्र राज्य हज समिती यांनी Patrakar Parishad घेत केंद्रीय हज कमिटीवर आरोप केले आहे. हज यात्रेसाठी जाणाऱ्या लोकांना योग्य न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र हज समितीचे सदस्य इरफान शेख यांनी दिला आहे.
तुमचा आरोप कोणावरती? प्रायव्हेटवरती आहे?
भारतीय हज कमिटीमध्ये एक लाख पंचवीस हजार पंचवीस हाजी हे जे टूर हे जे आपलं हज कमिटी ऑफ इंडियाकडनं जात आहे, त्यांची संख्या तर असणारच आहे, पण त्यांचा त्यांना जे लागणारी साहित्य आहे किंवा त्यांना जे लागणारे ते कोणी बाहेरवरनं आलं आहे मुंबईमध्ये, त्यांचासुद्धा मी आपल्याला व्हिडिओ दाखवू शकतोय. ते रोडवर झोपत आहे, साडेतीन लाख रुपये यांच्याकडनं घेत आहे, त्यांना साधा टेंट दिला नाही आहे. एवढा मोठा भ्रष्टाचार झाला आहे या हज कमिटीमध्ये. पण मी आपल्याला सांगतो, कोणी बोलायला तयार नाही आहे. अधिकाऱ्यांचं मी सरळ नाव घेतोय, नाव घेतलंय मी अधिकाऱ्यांचा. आपण जाऊन त्यांना विचारा का का असं तुम्ही करताय, कोण याचा मालक कोण आहे? एक सी ओ बसले, ते सगळ्या पोलिसांची छावणीमध्ये बसले, पोलिसांचं सगळं बॅरिगेटिंग लावलंय तिथे. कोण विचारणार? मी विचारतोय ना. मी आज प्रेस कॉन्फरन्स घ्यायची काय ही वेळ आली आहे माझ्यावर. माझ्यासारखा माणूस दहा वेळा जाऊन पत्रव्यवहार देतोय, सी ओ आतमध्ये कॅबिनमध्ये बसले आणि बाहेरचे ते जे त्यांचे पी एस असतात ते सांगतात सी ओ साहेब नाही आहे. तर माझ्यासारखा, मी महाराष्ट्र राज्य हज समितीचा मेंबर आहे, माझ्यासारख्याची अशी अवस्था आहे, तर आम जे जे नागरिक आहे त्यांची काय अवस्था असेल? आणि काही आपल्या माहितीसाठी सांगतो, काही सुविधा दिली नाही आहे त्यांना. ते स्वतःच्या खर्चाने येत आहे, मुंबईमध्ये थांबतंय, कुठे काही त्यांना करून दिलं नाही आहे. ते स्वतः येत आहे, स्वतः जात आहे हजला.
तुमची भूमिका काय असेल पुढे? काय तुम्ही सदस्य देखील आहेत का येणाऱ्या काळात असे सदस्य त्या पदावरती राहणार का?
मी मला आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, मी ज्यावेळेस सदस्य झालो त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते, आदरणीय शिंदे साहेबांना मला मुख्य मला सदस्य बनवलं आहे हज समितीचा.
आणि हज काय?
मी साहेबांकडनं पहिले तर मी देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे यशस्वी गृहमंत्री आदरणीय अमितजी शाह साहेब, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू साहेब, खरं म्हणजे खरं बोलायला गेलं म्हणजे तर किरण रिजिजू साहेबांना वारंवार मी पत्रव्यवहार करतोय, पण रिवर्टमध्ये काही जबाब मला येत नाही आहे त्यांचा. तर मी सगळ्यांना विनंती करतोय हात जोडून मुस्लिम समाजाच्या वतीने, हज कमिटी ऑफ इंडियाच्या वतीने, जे काय समजायचं आहे सगळ्यांच्या वतीने, की हे बावन्न हजार लोकांची जी आता अवस्था झाली आहे त्यांना आता रडायला जागा नाही आहे. कारण कित्येक वर्ष त्यांचे स्वप्न होते हजला जायचे, ते सगळं स्वप्न आता त्यांचे भंग झाले. त्याच्यामध्ये मी आपल्याला माझ्या मोबाईलला रेकॉर्ड आहे, त्याच्यामध्ये दोन तीन अशी महिला आहे, एकाला नाईन्टी नाईन पर्सेंट ब्लॉकेज झाला आहे, दोन महिलांना कॅन्सर डिटेक्ट झाला आहे, भविष्यात ते जिवंत राहत आहे का नाही याचीसुद्धा गॅरंटी नाही आहे. असे लोकांनी यांना रिक्वेस्ट केली का आम्ही बावन्न हजार लोकांमध्ये आम्हीसुद्धा होतो, पण या लोकांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आज जे विमान भारतातून सौदीला जातोय त्या सगळ्या विमानामध्ये अनऑफिशियली मी आकडा सांगतोय वीस ते पंचवीस रिकामी सीट जात आहे, पण या लोकांनी तिथे तिकीटच्या आदलाबदलीमध्ये कोणाला बसवला नाही आहे. एखाद्याची समजा अडचण असेल का आज मला नाही जमला, मला माझा टिक मी जिथे कामावर आहे तिथे मला सुट्टी नाही भेटली, किंवा आज माझी ही अडचण होती, माझ्याकडे पैसे नव्हते, तर हा जो जाणारा माणूस आहे त्याच्या जागी तुम्ही मला पाठवा. तर सरळ भाषेत दोन लोकांना खाली बसवलंय, ते आम्हाला सांगताय का सौदी गव्हर्नमेंटला आता तुम्ही जाऊन विचारा, जेवणाची व्यवस्था कोणाला दिली आहे सौदी गव्हर्नमेंटला विचारा, राहण्याची व्यवस्था कोणत्या कंपनीला दिली. आणि याच्यामध्ये मोठा गैरव्यवहार जे झाला आहे आपल्या माहितीसाठी सांगतोय, याच्यामध्ये मोठा गैरव्यवहार जे तुम्ही टेंडर देतात सौदीला ते सगळे भारताचेच आहे, ते टेंडरची कॉपी पण मी आणली आहे. तर हे जे लोक आहे असं तुम्ही काय चांगलं करू देऊ देऊ शकता यांना. आणि हे पण सांगतो तुम्हाला मी, आमच्याकडून आमच्या खात्याकडून हा तिथे शिफारस गेले, त्यांची शिफारस आहे. हे अशा पद्धतीने लोकांना जेवणाचा मेनू असतोय, काय यांचं काय फायदा आहे, कसे तर सर्टिफाईड आहे हे तुम्ही सांगताय त्यांना. हां,
तुमची भूमिका काय असणार पुढे? काय उग्र अशी?
माझी भूमिका हेच आहे, मी आदरणीय यशस्वी उपमुख्यमंत्री साहेबांना सांगतोय, साहेब आपण मला या पदावर बसवलंय, तीन वर्ष या पदाला कसा न्याय द्यायचा, कसा हज यात्रेकरूसाठी आपल्याला काय करता येईल, तर सगळं मी केलं आहे साहेब. पण आज आपल्याला हा सगळं बघवत नाही आहे. लोक अधिकारी, हे अधिकारी जे माजले, जे लोकांना त्रास देत आहे, लोकांशी नीट बोलत नाही आहे, लोकांना आज सुद्धा घेत नाहीये. तर साहेब, मी या पदावर याच्या पुढे मी आपल्याला सांगतोय, जर पंधरा दिवसात काही निर्णय हज कमिटी ऑफ इंडियाचा नाही झाला, हे त्या या दोन अधिकाऱ्यांचा नाही झाला, तर साहेब या पदावर राहून माझा काही उपयोग नाही. आपण आपल्या समाजाला न्याय देऊ शकत नाही. समाजासाठी हा पद दिला साहेबांनी मला.
इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज बारामती तालुक्यातील कणेरी येथील मारुतीला नारळ फोडून प्रचाराला शुभारंभ केला. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंदिर परिसराची पाहणी देखील केली आहे. राजदेरवाडी व इंद्रायणीवाडी या नाशिक जिल्ह्यातील दुर्गम आदिवासी वस्तीमध्ये गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून वीज व पाण्याच्या मूलभूत सुविधा नाहीत. या गावातील नागरिकांचे जीवन अत्यंत हाल अपेष्टाने भरलेले असून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज राजदरेवाडी ग्रामपंचायत सभागृहात चांदवड तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना गावात वीज व पाणी सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याचे स्पष्ट आदेश दिले. बैठकीत बोलताना स्थानिक नागरिकांनी त्यांच्या व्यथा मांडल्या. आमच्याकडे ना लाईट ना पाणी, अशा परिस्थितीत आमची मुले शिक्षणात कशी पुढे जातील, असा प्रश्न आदिवासी महिला केदाबाई अनिल गोधडे यांनी उपस्थित केला. खासदार भगरे यांनी प्रशासनाला ठोस पावले उचलण्याचे निर्देश दिल्याने या आदिवासी भागाच्या दीर्घकाळच्या समस्यांवर लवकरच तोडगा निघेल अशी स्थानिकांना आशा आहे.
आज दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी आमच्या गावामध्ये माननीय भास्कर भगरे सर खासदार साहेब दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे आज नुकतेच येऊन गेले. आमच्या गावामध्ये सरासरी अडीचशे ते तीनशे मिलीमीटर हा पाऊस पडतो, परंतु जानेवारी महिन्यातच आम्हाला पिण्याच्या पाण्याचा, जनावरांसाठी पाण्याचा व शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा भीषण प्रश्न हा निर्माण होतो. तो प्रश्न आम्हाला ऐन मे महिन्याच्या मुद्द्या तोंडावरती त्यांना दाखवायचा होता. त्यासाठी तसेच आमच्या गावामध्ये आदिवासी बांधवांनी सन दोन हजार तीन चार पाच पासून जमिनी काढून वन जमिनी काढल्या, त्या जमिनींची आजपर्यंत सरकार दप्तरी कुठल्याही प्रकारे नोंद झाली नाही. ज्या झाल्या त्या दोन हजार आठ नंतरच्या झाल्या, त्यामुळे त्या आदिवासी बांधवांना न्याय मिळत नाही. त्या त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही भगरे सरांना या ठिकाणी बोलवलं होतं. त्यानंतर तिथे लाईटची सुविधा असेल, पाण्याची सुविधा असेल, अंगणवाडी असेल, आरोग्य सेवा केंद्र असतील, पशुवैद्यकीय सेवा केंद्र असतील, तर असे कुठल्याही प्रकारचे वैद्यकीय सेवा केंद्र आमच्या गावात तिन्ही खेड्यांमध्ये नाही. त्यासाठी आम्ही भगरे सरांना या ठिकाणी बोलवतो. तसेच एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राजदेरवाडी गावात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. तर त्या नुकसान भरपाईंचीही अजून काही आलेल्या नव्हत्या किंवा काहींची काही कागदपत्रे त्रुटी होत्या. संबंधित अधिकाऱ्यांना भगरे सरांनी या ठिकाणी बोलवून घेतलं. तसेच अनेक नाला बेडिंग असतील, अनेक पूल असतील, हे फुटून वाहून गेले होते, त्या दुरुस्ती करून पुन्हा एकदा पाण्याचा प्रश्न हा पुढच्या वर्षी तरी उद्भवू नये यासाठी आम्ही प्रयत्न केला.
राज्य शासनाकडून वीज चोरी रोखण्यासाठी काही महिन्यांपासून स्मार्ट मीटर हे बसवण्यात येत असून मात्र या स्मार्ट मीटरचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडून तीव्रपणे विरोध करण्यात येतोय. स्मार्ट मीटरच्या नावाखाली महावितरणकडून सर्वसामान्य ग्राहकांची लूट होत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला असून ग्राहकाला कोणतीही पूर्वसूचना न देता थेट महावितरण कार्यालयाकडून स्मार्ट मीटर बसवला जात असल्याचा आरोप यावेळी कार्यकर्त्यांनी केला आहे. सरकारने हे सगळं त्वरित थांबवावं अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
गेल्या तीन चार वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल की आपले मीटर घरातून काढून रस्त्यावरच्या खांब्यावर आणले. मोदी सरकार ज्यावेळेस आलं सत्तेमध्ये, त्यांचं असं स्मार्ट ग्रीड मिशन होतं, नॅशनल स्मार्ट ग्रीड मिशन, ज्यामध्ये दोन हजार सतरा पर्यंत त्यांना घरोघर स्मार्ट मीटर लावायचं त्यांचं उद्दिष्ट होतं. त्या अंतर्गत त्यांनी गेल्या चार वर्षापूर्वीच आपले मीटर घरातून काढून रस्त्यावर आणले. हे त्यांचं त्यावेळेसचं नियोजन होतं, षडयंत्र होतं. त्यांना बाहेरच्या बाहेर स्मार्ट मीटर लावायचं होतं, यासाठी त्यांनी ते केलं. निवडणुकीपूर्वी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लोक रस्त्यावर आले, लोक चिडले, म्हणून हे सरकार खोटं बोललं. आणि चंद्रशेखर बावनकुळे जे त्यावेळेसचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी जाहीर केलं की घरोघर स्मार्ट मीटर लागणार नाहीत आणि त्यावर लोकांनी विश्वास ठेवला. आता बघा काय झालं. आम्ही म्हणलो चंद्रशेखर बावनकुळे खोटं बोलतायत, कारण ह्या त्यांनी टेंडर रद्द केलंच नव्हतं. हे हे एनसीसी आणि अदानीला दिलेलं टेंडर आहे आणि त्यावेळेस हे म्हणत होते स्मार्ट मीटर आहे. आता काय म्हणतात, हे टीओडी मीटर आहे. मग टीओडीचं काहीतरी वेगळं टेंडर दाखवा ना, कारण टीओडी पण तेच आहे आणि स्मार्ट मीटर पण तेच आहे. टीओडी काय आहे, तर टीओडी जे आहे ते time of the day rate आहे, ज्याचं त्यांनी आता नवीन दर प्रणाली जाहीर करून टाकली. आता आपल्याला पूर्वी अकरा रुपये सतरा पैसे पर युनिट आपल्याला लागायचं, आता जर हे टीओडी लागलं तर आपल्याला वीस रुपयापासून सुरू होईल. ज्यांना असं वाटत होतं की घरावर सोलर आहे, आपण मजेत आहे, त्या बांधवांना देखील, त्या भगिनींना देखील हे सुखाने जगू देणार नाहीत. त्यांचं साडेतीन रुपयाने घेणार आणि त्यांना साडेसतराने देणार. ही तर सुरुवात आहे, अजून याच्याही पुढे ते जाणार आहेत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज सुरुवात करीत आहोत आंदोलनाला. आम्ही जवळपास सतरा हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आपल्या चॅनल मार्फत आवाहन करतोय की जर तुम्ही घरात बसून राहिलात तर तुमची आयुष्यभर लूट होणार आहे. तुम्ही किती कमाई करून घ्या. आज आमची या ठिकाणी अशी मागणी आहे की कैलासनगर, दादा कॉलनी, भावसिंगपुरा आणि अजून शहराच्या इतर भागामध्ये जे स्मार्ट मीटर लागलेले आहेत ते काढून घ्या.
आमची परमिशन नसताना ते लावलेले आहेत आणि ज्या ठिकाणी हे प्रायव्हेट वाले मीटर लावायला आलेले आहेत, लोकांना आवाहन करतो की त्यांना हकलून लावा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की स्मार्ट मीटर लागू नये, हे टीओडी दर लागू नये, वीज दरवाढ कमी झाली पाहिजे, तर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी या ठिकाणी जुबली पार्कला महावितरण कार्यालयासमोर सकाळी दहा वाजता तुम्ही उपस्थित राहिलात तर सरकारला झुकावं लागेल.
भरपूर सरकार लागेल. मात्र चोरी होती आणि यामुळे महावितरणावर त्याचा बोजा पडतो. स्मार्ट मीटर इकडे हे वाटत नाही का, कारण की त्यामुळे लाईट बिल चोरीचे प्रमाण कमी होईल म्हणून?
सरकारने जाहीरच करावं चोरांची नावं. चोरांची नावं जर सरकारने जर जाहीर केली तर अगोदर हे राजकारण्यांची नावं तुम्हाला समोर येतील, परंतु सरकार ते जाहीर करत नाही. सरकार नेहमी गरिबांना चोर ठरवतं आणि एकमेकाला संशयाकडे बघायला लावतं. तुम्ही जर श्रीमंतांचे जर मीटर बघितले, या राजकारण्यांचे जर मीटर बघितले तर त्यांचे घरात आहेत. तुम्ही हे लक्षात घ्या, ज्यांचे मीटर घरात आहेत त्यांना ते चोर समजत नाहीत. ज्यांचे मीटर रस्त्या घरातून रस्त्यावर आणलेले आहेत त्यांना त्यांनी चोर जाहीर करून टाकलेले आहेत, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून जर चोर चोर जे म्हणतात त्यांनी चोरीची जाहीरच करावं, परंतु ज्यावेळेस वीज तिकडून निघते त्यावेळेस ती किती युनिट निघाली याचं काही मोजमाप नाहीये, वीज गळती कुठे याचं काही मोजमाप नाहीये. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा विजेचा व्यापार आहे आणि डोमेस्टिक युजर किती आहे, घरगुती युजर किती आहेत, फक्त पंधरा ते सोळा हजार कोटी रुपयाचा हा घरगुती विजेचा वापर आहे. यांच्यावर का तुम्ही बोजा लागता? याच्यामध्ये हमाल आहे, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, रिक्षावाला आहेत, घरेलू मोलकरी आहे, रिक्षावाला आमचा मजूर आहे, यांच्यावर तुम्ही का बोजा लागता? हे सगळं अदानीला त्यांना द्यायचं. अदानी जागेवरच ते प्रीपेड केलं की रिचार्ज संपलं की बंद, रिचार्ज केलं की सुरू, फास्टॅग सारखं त्यांना करायचंय.